नांदेड येथे आयकर विभागाने केलेल्या कारवाईनंतर आज नागपूर आयकर विभागाने पहाटे अकोल्यात सुद्धा छापा टाकला आहे. यामुळे बड्या उद्योगपतींचे धाबे दणाणले आहेत. अकोला शहरातील प्रसिद्ध अशोकराज आंगडिया सर्व्हिसवर पहाटे छापा टाकण्यात आला आहे. या आंगडिया सर्व्हिसचे संचालक निमेश ठक्कर असल्याचे समजते. अकोल्यातल्या कोठडी बाजारातील अशोकराज आंगडिया कुरिअर सर्व्हिसवर आयकर विभागाच्या धाडी पडल्यात. आज सकाळपासून आयकर विभागाच्या पथकाकडून कुरिअरच्या कार्यालयात तपासणी केल्या जात आहे. अशोकराज आंगडिया कुरिअरवरील तपासणीचे नांदेडमध्ये झालेल्या आयकर धाडीशी कनेक्शन असल्याचे समजले जात आहे. कुरिअरच्या माध्यमातून मोठ्या रकमांचा व्यवहार झाल्याचा आयकर विभागाला संशय आहे. त्यामुळेच ही तपासणी मोहीम सुरू असल्याचे समजते आहे. या धाडीबाबत मोठी गोपनीयता ठेवलेली असल्याने अधिकृत माहिती देण्यासाठी कुणीच पुढे आलेले नाही. आणखी काही कुरिअर कंपन्यांवर आयकरच्या धाडीची शक्यता वर्तवल्या जात आहे. नागपूर आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांकडून ही तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. दरम्यान आयकर विभागाची दरवर्षी तपासणी मोहीम सुरू असते. मागील वर्षी देखील काही उद्योजक, व्यापारी तसेच कोचिंग क्लासेसवर देखील तपासणी केली होती. तपासणी मोहीमनंतर काही त्रुटी आढळल्या तर त्यांच्यावर कारवाई केल्या जाते. अशातच आजच्या आंगडिया कुरिअर सर्व्हिसवर तपासणी सुरू असून काही त्रुट्या आढळल्यास पुढील कारवाई होण्याची शक्यता आहे. मात्र तोपर्यंत बारकाईने या कुरिअर सर्व्हिसवर बंद दाराआड ही तपासणी सुरू आहे. या तपासणी मोहिमेमुळे अकोला शहरात एकच खळबळ उडाली आहे. अशातच या तपासणी मोहीममुळे काही नांदेडच्या त्या कारवाईशी धागेदोरे उलगडणार का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे.